अभय जगताप व anildesai यांनी विधानसभेच्या आखाड्यात उतरावे असे खुले आवाहन गणेश सत्रे यांनी केले आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले यांनी. पाहूया बातमी सविस्तर.
सातारच्या mankhatav विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आमदार जयकुमार गोरे यांनी अभय जगताप, anildesai यांना डिवचले होते. त्यांचा समाचार घेताना आमदार गोरेंवर जगताप देसाईंनी जोरदार शीर्षासन साधले. त्यावर भाजपा पदाधिकारी आक्रमक होत देसाई जगतापांवर भाजपा तालुका अध्यक्ष गणेश सत्रे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विशाल घोरपडे, सोमनाथ भोसले, नगरसेवक रुपेश मोरेंनी एकेरी टीकासत्र करत विधानसभेला आखाड्यात येण्याचे खुले आवाहन केले आहे.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील dahiwadi शहरात. आता लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आणि विधानसभेचं रणांगण वाजायला सुरुवात झाले आणि याच दरम्यान आता गेल्या काही दिवसापूर्वी माण खटावचे भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्या संपर्क कार्यालयातील मीटिंगमध्ये अभय जगताप आणि anildesai यांच्यावर काही टीका टिप्पणी केली होती. त्यांच्या मर्सिडीज त्यांनी गाडी घेतलेली आहे आणि त्या गाडीवरून जो वाद निर्माण झाला होता तो अभय जगताप यांच्या जिवारी लागला होता. आणि त्याच दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी दहिवडीतील शासकीय विश्रामगृहात अभय जगताप आणि त्यानंतर एक दोन दिवसात anildesai यांनीही आमदार जयकुमार गोरे यांनी केलेल्या त्या टीकेवर त्यांचं प्रत्युत्तर दिलं होतं. आणि त्याच दरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्यावर anildesai आणि अभय जगताप यांनी जे प्रत्युत्तर दिलं होतं ते भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना चांगलंच जिवारी लागल्याचं दिसतंय आपल्याला. आणि त्याच्यावर त्यांनी आज माण तालुक्याचे मंडलाध्यक्ष गणेश सत्रे, विशाल घोरपडे, सोमनाथ भोसले आणि नगरसेवक रुपेश मोरे यांनी त्यांना आज पत्रकार परिषद घेऊन त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आपण आता पाहत आहोत की ते नक्की काय म्हणाले.
माण तालुक्याचे जलसम्राट आमदार जयकुमार गोरे यांच्याबद्दल ज्या वरकुडे गावच्या वाचाळवीरांनी बेताल वक्तव्य करून खालच्या लेवलची टीका केली त्यांचा प्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो. पाठीमागच्या काही दिवसात त्यांचे राष्ट्रीय नेते तालुक्यामध्ये येऊन गेले. त्यांच्या येण्याने ह्यांना एवढं उष्ण अवसान आलंय की ग्लुकोजची बाटली प्यायल्यावर कसं एक दिवसाचं अवसान येतं, तशी हे ग्लुकोजची बाटली प्यायल्यावर उष्ण अवसान घेऊन एक एक जण पत्रकार परिषद घ्यायला लागलाय आणि आमदारांच्यावर एकदम खालच्या लेवलचं बोलायला लागलेत. ह्यांनी अगोदर ह्यांची लायकी तपासली पाहिजे की आपण कुठे आहोत, आपण झेडपी गटात आपल्या लोकसभेला किती मतदान दिलं, आपण सत्तावीसशे मतांनी मायनस आहे आणि ही आमदारकीची भाषा करतात. ह्यांनी तीस वर्ष झालं राजकारणात आहेत, हे हे स्वतःला सांगतायत आम्ही तीस ते पस्तीस वर्ष झालं राजकारणात आहे. तीस ते पस्तीस वर्ष झालं राजकारण करून काय केलं? दोन हजार चौदाला तुम्ही पाचव्या नंबरला आहे, तुमचं डिपॉझिट जप्त झालंय. आणि खरंच तुमच्यात जर हिंमत असेल तर पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला रणांगणात उतरा, माघार फक्त घेऊ नका. कारण माघार जर तुम्ही घेतली तर तुमचा माण तालुक्यातल्या जनतेचा तुमच्यावरला विश्वास पूर्णपणे निघून जाईल. कारण तुमची सर्वांना माहित आहे की तुम्ही फक्त सेटलमेंट करता, प्रत्येक वेळेला उभं राहायचं नाटक करून माघारी घेता. त्यामुळे ह्या वेळेस खरोखरच उभं राहावा आणि फडात उतरा. आमचे नेते जयकुमार गोरे तुम्हाला खंबीर आहेत.
भारतीय जनता पार्टीचे नेते मान खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्याविषयी गेले चार ते पाच दिवसात जे काय चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करून स्वतःची उंची वाढवण्याचा प्रयत्न करतात, त्या सर्वांना माझं एकच सांगणं आहे की जयकुमार गोरेसारखा कर्तृत्ववान आमदार या मान खटावला मिळाल्यामुळं तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निकाली निघाला. गावोगावी रस्ते आणि विकासाच्या बाबतीत तालुका स्वयंपूर्ण झाला. यातूनच जयकुमार गोरे भाऊ सगळ्याच्या ओराव ओराव बसून तीन वेळा आमदार झाला. परंतु आता स्पर्धा तालुक्यात चालू आहे की जयाभाऊला कोण कोण विरोधक म्हणून पुढे यायचं. काही लोक काहीतरी बेताल वक्तव्य देऊन स्वतःची उंची पाहत पाहू वाढवू वाढवू पाहतायत. त्यांना मी एकच माझं सांगणं आहे, तुम्ही तुमच्या गावात काय केलं, तुमच्या विभागात काय केलं आणि तुमचा पक्ष कुठला ते आधी ठरवा, मग जयाभाऊंच्या बोला. आज परवा दिवशी भारतीय जनता पार्टीनं काय करावं, काय धोरण असावं याच्याबद्दल बोलण्याचा फक्त आणि फक्त अधिकार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा आहे. तुम्ही त्या पार्टीचे कुठलाही सदस्य नाही, कार्यकर्ता नाही. तुम्ही काम करताय राष्ट्रवादी शरद पवार गटाचं आणि भाजप पक्ष कसा चालवायचा हे यांनी शिकवू नये आणि आपली उंची तपासावी. आपण काय बोलतोय, काय वागतोय, आपलं आपल्याला ज्या ज्या वेळेस अडचणी येते तेव्हा ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं पाय धरते. तुम्ही फारच स्वाभिमानी असाल तर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं पाय न धर न धरता आपली हिंमत सिद्ध करावी. लुचूपुचू बोलून या ठिकाणी मी अशा प्रवृत्तीचा निषेध करतो. जर अशा पद्धतीने जर कोण चुकीच्या पद्धतीचा पायंडा या तालुक्यात पाडत असेल तर त्यांना प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी अडवलं जाईल आणि प्रत्येक गावातला कार्यकर्ता पुढे येऊन तुमची लायकी काढेल.
ज्यांनी आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या हातापाया पडून जिल्हा बँकेला उपाध्यक्षपद मिळवले, अशा एका स्वयंघोषित नेत्याचा माण तालुका युवा मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध. स्वयंघोषित नेत्याचे नाव घेणे इतकं ते मोठा नेता, एवढा मोठा नेताही नाही. त्यांनी आपल्या गावात पडलेली मतं आणि आपला आवाका बघून येणाऱ्या पुढील काळात आमदार जयकुमार गोरेंवरती टीका करावी, नाहीतर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने त्यांना जसे तसे उत्तर दिले जाईल. त्याचप्रमाणे पक्षश्रेष्ठींनी भाऊंवर विश्वास ठेवून भाऊंना जिल्हाध्यक्षपद दिले. जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर भाऊंनी प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात पायाला भिंगरी लावून पक्ष वाढीसाठी, बूथ वाढीसाठी प्रचंड मेहनत घेतली, काम घेतलं, हे संपूर्ण जिल्ह्याला माहिती. परंतु या स्वयंघोषित नेत्याने मागची जिल्हा परिषद भाजप चिन्हावरती लढवलेली आहे. भाजप चिन्हावरती निवडून येऊन या महाशयाने आमच्या नेत्यावरती, आमच्या स्वाभिमानावरती टीका केलेली आहे, याचा मी पुन्हा एकदा निषेध करतो. आणि त्यांनी आपल्या गावात बीजेपीला, भारतीय जनता पार्टीला सत्तावीसशे मतांनी लीड मिळालेला आहे. ही लीड तोडण्याचा प्रयत्न करावा, आपल्या गावातून बाहेर यावं म्हणून त्यांनी तालुक्यात फिरावं, तालुक्यात विचार करावा आणि आमदारकीला उभं राहावे.
भावांबद्दल जे वरकुटेचे दोन बोललेले आहेत का नाही, काळू आणि बाळू, आधी त्यांनी स्वतःच्या गावाचा स्वतःचा इतिहास तपासावा, स्वतःच्या बुडाखालचा अंधार बघावा आणि नंतर आमदारांविषयी माप टाकावे. कोण म्हणतोय चड्डी नव्हती, कोण म्हणतोय काय नव्हतो. तुला चड्डी घालावी होती का आधी? हम्म एक चहाच्या टपरीवर बसून गप्पा गप्पा मारतोय, बाता मारतोय आणि आमदारकीचे स्वप्न बघतोय. कशासाठी? एकदा तुतारीत जातोय, एकदा गाड्याला जातोय, एकदा भाजपमध्ये येतोय. नक्की तुझा तू पक्ष तरी ठरव. आणि जिल्हा बँकेचे स्वप्न बघतोय तू. तुला आमदार व्हायचंय का? कशाला आमदार व्हायचंय तुला? टपरीच्या प्याला आमदारांविषयी माफा करताना इथून पुढे तोंड सांभाळून बोलायचं. तू आमदारांविषयी जे बोललायस ना, चड्डीची भाषा केलीस ना, तर तू एक काम कर, ह्या येणाऱ्या आमदारकीला अभय आणि बबय दोघांनी पण फॉर्म भरा, आखाड्यात उतरा आणि मग बघू कोणाची चड्डी राहती कोणाची चड्डी निघती. फक्त माघारी घेऊ नका, लढाईची तयारी ठेवा. लुबरा अन्या, तू भाऊंवर विषय बोलायला तुझी लायकी तपासतो आधी. सोळा पंधरा सोळा माणसांचं प्रतिनिधित्व करणारा तो, आणि तो आमदारकीचे स्वप्न बघतोय का? आणि भावांविषयी एवढ्या खालच्या पातळीची टीका करायला जर सगळ्या कार्यकर्त्यांनी जर टीका करायला सुरुवात केली तर तुझी पळताबळी थोडी होईल, हे लक्षात ठेव. अभय गाठ माझ्याशी आहे म्हणतोय, आधी भावांपर्यंत जायचा विषय सोड, आधी गाठ आमच्याशी आहे तुझी. तू इथून पुढे आहे ना फक्त वाचाळ वक्तव्य कर, मग तुला कळतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय असतात. जिल्ह्यात आणि तालुक्यात जयकुमार गोरेंचं भाऊंचं नाव घेतल्याशिवाय किंवा टीका केल्याशिवाय कोणाचं नाव मोठं होत नाही, हे काळूबाळूच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं हे दोघं काळूबाळू भावांवर जी टीका करतात खालच्या पातळीला जाऊन, आम्ही जर खालच्या पातळीला जाऊन जर टीका केली तर ह्या दोघांना सण पण होणार नाही.
आम्ही जी टीका करू ते पण सहन करण्याची पर्याय दोघांनी तयारी ठेवावी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.